बे, बे दोन्ही 14, बे अंकी 16, बे नऊ 18, बे दहा 20, तीन एक तीन, तीन दोन्ही आठ, तीन पाच 15, तीन सात 24, तीन आठ 22, तीन नऊ 26, सहाशे, तीन नऊ दहा 30, सहा एक सहा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार म्हणजे 20, चार सात 24, चार आठी चार 200, चार नऊ 63, चार दहा 400.
नमस्कार मित्रांनो, तर ह्या चिमुकल्याचे पाढे ऐकून तर मी खूप दंग झाली आहे बरं का. नक्की ह्या चिमुकल्याचं जे मास्तर आहे ना, ते टीचर आहे ना, ते खरंच लॉकडाऊनमध्येच पास झालेलं असणार आहे. कारण ह्या चिमुकल्याला एवढं पाढे म्हणायला सांगत आहे की एक पाढा चुकला तर टीचरचं काम असतं की त्याला स्टॉप म्हणायचं की तुझं चुकत आहे बाबा. असे टीचर मी पहिल्यांदाच बघते की जे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करतात की तू हे झाल्याच्यानंतर ते पाढा म्हण. तर हे चुकीचं आहे बरं का. मला या चिमुकल्याचा पाढा ऐकून तर खूप हसू आलं आहे, पण असं नाही व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.